हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी आहे तुमची फ्रेंड मेघा आणि माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच मेघाज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, लाईव्हमध्ये मी नवनवीन उखाणे तयार करत असते, बरोबर आहे? त्याचप्रमाणे माझी एक फॅन आहे अर्णवी, जिने मला कविता करायला सांगितलेली, तर मी तिच्यासाठी एक कविता केली होती, जो व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. आणि त्याचबरोबर माझे आणखी एक फॅन आहे ज्यांचं नाव आहे डेक्स्टर टॉम, जे गोव्यावरनं आहेत. त्यांनीसुद्धा मला कविता तयार करायला लावलेली, तर मी त्यांना म्हटलेलं मी गोव्यावर कविता तयार करेल, तर ती कविता मी तयार केलेली आहे. ॲक्च्युली ते भरपूर दिवसापासून नाही आले लाईव्हला, तर मी विचार केला की का ही कविता तुमच्यासोबत का शेअर नाही करावी. तर मी तुम्हाला माझी कविता वाचून दाखवते. ती कविता तुम्हाला कशी वाटली तर मला नक्की कळवाल कमेंट्सनी, ठीक आहे? गोवा गोवा गोवा, कसं असेल गोवा, असं असेल की तसं असेल? सगळे म्हणतात मनसोक्त जगणं म्हणजे गोवा. निसर्ग किती सुंदर आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे गोवा. ना रोकटोक ना बंदिश म्हणजे गोवा. हे खरं आहे का कुणास ठाऊक, आमच्या नशिबात केव्हा बघणं आहे गोवा. बरं असो, घरी परतताना एकदा तरी म्हणावं वाटतं, बाय बाय गोवा, हम दोबारा जल्दी मिलेंगे गोवा. ओके, तर मला नक्की कळवा माझी कविता तुम्हाला कशी वाटली, ठीक आहे? Okay, bye bye.